भाई और बहनों, सोयाबीन का भाव कितना था? अकरा हजार रुपये था क्या नहीं? अकरा हजार रुपयाच्या सोयाबीनचा भाव किती झाला? पाच हजार. ये है मोदी की गॅरंटी. ज्या पक्षानं कोण पानपट्टी चालवतंय, कोण रिक्षा चालवतंय, पाच वर्ष सुद्धा ज्या हिंदू हृदय सम्राटाने आपल्या सगळ्याला भरभरून ही पदं दिली, त्यांचा मुलगा त्या खुर्चीवर बसलेला असताना अशा पद्धतीची गद्दारी करायचा प्रयत्न जर ही माणसं करत असतील तर बांधवांनो, आता तुमच्या न्यायालयात आम्ही येणार आहेत. बाबानो, लोकशाहीच्या मार्गाने तयार झालेले पक्ष जर ह्या पद्धतीनं फोडले जात असतील तर ह्या गद्दारीचा जाब आता तुम्हालाच त्या ठिकाणी विचारावा लागणार आहे. हिंदुत्वाचं सर्टिफिकेट आम्हा बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे साहेबाच्या शिवसैनिकाला ह्या फडतूस माणसाकडून घ्यायची गरज नाही. आम्ही हाडाचे आणि मूळचे शिवसैनिक आहेत. अजित दादाचा तर साहेब सत्तर हजार कोटीचा घोटाळा सात दिवस आधी पंतप्रधान म्हणले सत्तर हजार करोड का घोटाळा, आणि सातच दिवसात कोणच्या वॉशिंग मशीन मध्ये अजित दादाला धुवून घेतलं मला माहित नाही. स्वतःच गबाळ वाचवण्यासाठी ही लोक त्या ठिकाणी तिकडे गेलेत साहेब. फक्त निवडणुकीपुरताच तुमच्या कुटुंबातला सदस्य नाही, निवडणूक झाल्याच्या नंतर अखंडपणे पाच वर्ष जसं आपल्या मुलाला, जसं आपल्या नातवाला, जसं आपल्याला पोराला काम सांगावं त्या पद्धतीनं सामान्य जनता मला काम सांगते. मला एवढ्या जाहीर सभेत विचारायचंय बांधवानो, एकाही माणसानं इथं उठून सांगावं की ओमराजेला केलेला फोन उचलला नाही, आता लावून बघ चालन माणसाल, जरी नाही उचलला तरी माघारी यायचा राहिला का रे? एकाही माणसानं सांगावं, अजिबात राहिला नाही. साहेब, काही काही पैशाची मस्ती आलेली लोक म्हणते फोन उचलून काय होतंय, फोन उचलून काय होतंय. साहेब, कुणाची मंडळी, कुणाची मुलगी डिलिव्हरीसाठी सिव्हिल हॉस्पिटलला आली असती, तिला रक्ताची गरज असते साहेब, त्याच्यासाठी फोन करते. कुणाकडे डॉक्टर तिथं ऍडमिट झालेला असते पण पेशंटकडे डॉक्टर लक्ष देत नाही, त्याच्यासाठी फोन करते. डीपी जळाला असल बदलून देत नसतंय, त्याच्यासाठी फोन करते. नवीन डीपी बसवायची गरज असल, इस्टिमेट बनवायचा असल, त्याच्यासाठी फोन करते. साहेब, किती का क्षुल्लक काम असना, मी काय निर्माण केलंय तर या मतदारसंघामध्ये माझी कुठलीही अडचण आली, कुठलीही नड पडली तर माझा खासदार त्या ठिकाणी खंबीरपणे माझी अडचण सोडायला उभा आहे. मला वाटतंय हा विश्वास त्या ठिकाणी आम्ही निर्माण केलाय. आज या ठिकाणी बोलत असताना मला आपल्या सगळ्याला सांगायचंय, बाहेर बहीण आर थांबकी खेकडा कुठवर आता थांबके, ते तुम्हीच नीट करणार आहोत, लय आम्ही त्याचं करायची गरज नाही. बाई और बहनों, सोयाबीन का भाव कितना था? अकरा हजार रुपये था क्या नहीं? अभी कितना हुआ? साडेचार, साडेचार हजार. वरचं पाचशे मोदीच्या शहाच्या नावावर देऊन टाकू पाच हजार. अकरा हजार रुपयाच्या सोयाबीनचा भाव किती झाला? पाच हजार. ये है मोदी की गॅरंटी. हाय का बाबानो? एका क्विंटलला पाच हजार रुपये, सहा हजार रुपयाचं क्विंटलला नुकसान आहे तुमचं. साहेब, ही मोदीची पगार जी देतेत ना दोन दोन हजार रुपये, ही फक्त पाच एकरच्या आतल्या माणसाला. मला आपल्या सगळ्याला विचारायचंय, पाच एकरच्या आतल्या माणसाला एका एकरमध्ये किती सोयाबीन निघतंय? पाच क्विंटल. पाच एकरातलं पंचवीस क्विंटल. आता मला तुम्ही हिशोब सांगा, सोयाबीनचं पाम तेलावरचं आयात शुल्क कपात केल्यामुळं, सोयाबीन केंद्र सरकारनं आयात केल्यामुळं अकरा हजार रुपयाचा भाव पाच हजाराला आला. क्विंटल माग सहा हजार रुपयाचं नुकसान झालं. पंचवीस क्विंटल सोयाबीनचं सहा हजार प्रमाणे नुकसान पकडलं तर किती झालं? दीड लाख रुपये. साहेब, एका हंगामाचं फक्त खरीपाचं तीन महिन्याच्या पिकाचं शेतकऱ्याचं दीड लाख रुपयाचं नुकसान यांनी केलंय आणि वर्षाला सहा हजार दिले म्हणून पाठ थुपटून घेते. हाय का बाबा नोई खरं? हाय का खरं हे? कांद्याचा भाव, कांद्याचा भाव आ, बा कसा आरडले साहेब दुधाला. हा भाई और बहनों, दूध का भाव क्या था, अभी कितना हुआ? हाँ, ये है मोदी की गॅरंटी. हा, मला आता तो प्रश्न पडलाय, आता अजून किती दिवस दम काढणार आहो भाई और बहिणो? मला वाटतंय खऱ्या अर्थानं शेतकरी जर स्वाभिमानी असेल, जी शेतकरी शेती परवडणार नाही म्हणून स्वतःच्या गळ्याभोवती गळफास घेऊन आत्महत्या करतय, मला वाटतंय फक्त शेतीमध्ये त्याचा उदरनिर्वाह भागता येत नाही, लेकीचं लग्न करता येत नाही, प्रपंच करता येत नाही. मला वाटतंय त्या शेतकऱ्याच्या बाबतीत जर मोदी सरकारचं असं धोरण असेल तर हे सरकार मला वाटतंय गाडून टाकल्याशिवाय इथला स्वाभिमानी शेतकरी स्वस्थ बसणार नाही. बांधवानो, आणि बरीच मंडळी साहेब, मला खरंच कमाल वाटते.
इथं जे आरोग्यमंत्री आहेत त्या आरोग्यमंत्र्यांना साहेब आमदार केल्याच्या नंतर शिवसेनेत ह्यांच्यापेक्षा लवकर कुणालाही मला वाटतं कॅबिनेट मंत्री केलं नव्हतं. साहेब ते काम तुम्ही त्या ठिकाणी करून दाखवलं आणि मला वाटतंय अशा माणसाला तुम्ही सहकार्य केल्याच्या नंतर जी गद्दारी झाली साहेब, इथला सामान्य शिवसैनिक ती गद्दारी खेकड्याच्या नांग्या ठेचून काढल्याशिवाय राहणार नाही. आणि काय म्हण, अन्याय झाला, तुम्हाला मंत्री केल्यावर अन्याय होतोय का तुम्हाला? साहेब मला आवर्जून सांगायचंय साहेब, दोन हजार चौदाला जे तिकीट वाटप केलं ते आपणच केलं साहेब. दोन हजार चौदाला आपणच तिकीट वाटप केलं, सत्ता आली. मला वाटतंय आपल्याला किंवा बाळासाहेबांच्या काळातला पूर्ण कालखंड जरी घेतला, मला वाटतंय पूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशात शिवसेना असा एकमेव पक्ष आहे ज्या पक्षानं कोण पानपट्टी चालवतंय, कोण रिक्षा चालवतंय, कोण तुम्हाला माहिती आहे सामान्य कुटुंबातली माणसं ज्याच्या घरात साधा ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा नव्हता अशी मंत्री माणसं आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, लोकसभेचा अध्यक्ष करायचं काम जर कोणी केलं असेल तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरेंनी केलं. साहेब तुम्हाला सहज त्यावेळेस कुणालाही मुख्यमंत्री होता आलं असतं, कुठलंही मंत्रिपद घेता आलं असतं. अखंडपणे सामान्य माणसाची लेकरं त्या ठिकाणी मंत्रिपदावर बसवायचं काम बाळासाहेबांनी आणि आपण केलं. मला सांगा, आयुष्यभर यांना सगळं दिलं. आज पहिल्यांदा मला वाटतंय ज्या घरानं सामान्य माणसाला त्या ठिकाणी ही सगळी पदं दिली होती त्या घरातला एक सुपुत्र आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर विराजमान होत होता. आणि आम्हाला माहिती आहे साहेब, तुम्ही फार इच्छा म्हणून त्या ठिकाणी झाले नाहीत. मधल्या साऱ्याच्या सारी गोष्टी आम्हाला माहिती आहेत. तिथं सुद्धा तुम्ही त्या मिंद्यांचंच नाव दिलं होतं साहेब. केवळ अडचणीमुळं, सिनियरिटीमुळं त्या ठिकाणी तुम्हाला गळ घातल्यामुळं मुख्यमंत्री व्हावं लागलं. मला वाटतंय पाच वर्ष सुद्धा ज्या हिंदू हृदय सम्राटाने आपल्या सगळ्याला भरभरून ही पदं दिली, त्यांचा मुलगा त्या खुर्चीवर बसलेला असताना अशा पद्धतीची गद्दारी करायचा प्रयत्न जर ही माणसं करत असतील तर बांधवांना आता तुमच्या न्यायालयात आम्ही येणार आहेत. ह्यांची अवस्था येणाऱ्या निवडणुकीत काय झाली पाहिजे, मला वाटतंय चटणीला सुद्धा पुरली नाही पाहिजे. अशा पद्धतीचं काम तुमच्या सगळ्याकडनं मला अपेक्षित आहे. निश्चितपणे आज या ठिकाणी सांगत असताना मला आवर्जून सांगावंसं वाटतंय की साहेब, आम्ही मराठा आरक्षणाचा विषय असो, लोकसभेत मराठा आरक्षणाच्या विरोधात याचिका दाखल झाल्यापासून आम्ही मराठा आरक्षणाचा विषय मांडतो. एवढंच नाही, लिंगायत समाजाला अल्पसंख्याक समाजाचा दर्जा मिळावा म्हणून सुद्धा लोकसभेत भांडणारा मी एकमेव खासदार आहे साहेब. धनगर आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा आपण आम्हाला आदेश दिलात आणि त्या ठिकाणी आम्ही द्रौपदी मुर्मूंची भेट घेतली. आम्ही विनंती केली की लोकसभेत पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा जोपर्यंत वाढवली जात नाही तोपर्यंत ह्या सगळ्या समाजाला त्या ठिकाणी न्याय देणं शक्य नाही. पण साहेब, त्या ठिकाणी केराची टोपली त्या ठिकाणी निर्णय त्या आपल्या मागणीला दाखवली गेली. आज या ठिकाणी आज या ठिकाणी राज्य सरकार दहा टक्के आरक्षण दिलं म्हणून पाठ थोपटून घेत आहे. वरच पन्नासची मर्यादा आहे, ही दहा टक्के आरक्षण कुठेही टिकणार नाही. आता खालीही तुमची सत्ता आहे, वरही तुमची सत्ता आहे. तुम्हाला जर कुठल्याही समाजाला नाराज करायचं नव्हतं तर मला वाटतं त्या ठिकाणी लोकसभेत कायदा करून हा निर्णय घेणं अपेक्षित होतं. केवळ समाजा समाजामध्ये भांडण लावायचं, वितुष्ट निर्माण करायचं ही या सरकारची भूमिका आहे. आणि निश्चितपणे ह्या सरकारच्या भूमिकेला ही सामान्य माणूस त्या ठिकाणी गाडल्याशिवाय राहणार नाही. मी एकच सांगतो साहेब, जे पक्ष फोडायचा प्रकार चालू आहे कसा आहे म्हणजे आपण मिस्त्र्याला घर बांधायला देत आहो नाही रे, मग मिस्त्री काय करतंय, त्याला ॲडव्हान्स दिलेला असतंय. मिस्त्री येतंय, त्याच्याबरोबर अजून दोन सब मिस्त्री आणतंय, बिगारी काम करायला अजून दहा बारा माणसं आणतंय, सगळं घर बांधून तयार होतंय. बारा चौदा माणसं ती घर बांधून तयार करतेत आणि मग घर मालक त्या घरात राहायला जाते. घरात राहायला गेलो की ती मिस्त्री काय म्हणतंय, ऐ आम्ही चौदा जण आहो, आमचं बहुमत आहे, हो घराच्या बाहेर. माझं काय म्हणणं ते लक्षात आलंय का तुम्हाला? बाबानो, लोकशाहीच्या मार्गाने तयार झालेले पक्ष जर ह्या पद्धतीनं फोडले जात असतील तर ह्या गद्दारीचा जाब आता तुम्हालाच त्या ठिकाणी विचारावा लागणार आहे. आणि मला खात्री आहे साहेब, आज ह्या ठिकाणी आलेली सारीच्या सारी माणसं साहेब ही दर्दी माणसं आहेत आणि हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जे विचार आम्हाला त्या ठिकाणी दिलेत त्या विचाराला मांडणारी माणसं आहेत. आम्ही खरंच साहेब नशीबवान आहेत की सामान्यातल्या सामान्य कुटुंबामध्ये येऊन सुद्धा आज अजून एक सांगायचं राहिलं साहेब, परंडा मार्केट कमिटी आणि वाशी मार्केट कमिटी साहेब लिमिटेड मतदान असतंय. पन्नास पन्नास हजार रुपये रेट होता. किती? पन्नास पन्नास. आणि ह्या लोकांनी काय केलं माहिती आहे साहेब, दे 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 म्हणले, पन्नास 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 दे दे म्हणले, पैसे घेतले. पण मतदान करत असताना मात्र ह्या निष्ठावंत सैनिकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचीच त्या ठिकाणी बाजार समिती परंड्यात ही निवडून आणली आणि वाशीत या निवडून आणली. त्यामुळं आज या ठिकाणी मला आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायचंय की आपण आता हाय का तयारी बाबांनो सगळ्याची? खमका हो का? आता आम्ही गोरगरीब माणसं, पुढं पैशाचं काय आहे? पण पैसे घेऊन पैशावाल्याचा माज कसा जिरवायचा ही जर कुठं शिकायचं असेल तर भूम परांडा वाशीत येऊन शिकायचं म्हणावं. करणार का नाही मग? गद्दारी ठेचणार का नाही मग? मला खात्री आहे साहेब. आणि मी आवर्जून सांगतो, एक फक्त शेवटचा विषय सांगतो आणि थांबतो. मला सांगा, दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पार्टीनं आपली युती होती. ही सारखं काय म्हणतेत, मोदीमुळे निवडून आलो, मोदीमुळे निवडून आलो. मला तुम्हाला सगळ्याला विचारायचं आहे, दोन हजार चारला खासदार सौ कल्पनाताई नरहिरे होत्या का नाही? तो कुठल्या चिन्हावर निवडून आलत्या? कुठला होता का मोदीचा चेहरा त्यावेळेस? त्याच्यापूर्वी शिवाजी बापू कांबळे, बरोबर आहे का? दोन वेळेस दोन वेळेस त्या ठिकाणी खासदार होते. कुठल्या चिन्हावर होते? ह्या मतदारसंघामध्ये तीन वेळेस हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी कितला खासदार निवडून आणायचं काम उद्धवजी आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी केलंय. आणि मला आपल्या सगळ्याला विचारायचंय, मागच्या वेळेस एक लाख सत्तावीस हजार मताने आपण आलो होतो. आता आपण कुणाच्या विरोधात आहेत? अरे मोदी म्हण की. आता तुम्हाला सांगतो, मी एक लाख सत्तावीस हजारापेक्षा एक का होना मत आगाव घेईन तरच बाळासाहेबाचा पट्ट्या म्हणून त्या ठिकाणी तुमच्या सगळ्याला सांगेन. आता एक शेवटचं, आता सोयाबीनचा भाव जी पाच हजार झालाय ते अकरा हजार करायचा का नग? करायचा का नग? आता मग मोठ्यानं म्हणा, आता घोषणा द्या. मी जी घोषणा देतो ती घोषणा बिंबीच्या देठापासून द्यायची. जय श्रीराम. ए हे एवढ्यानं होईना. अरे बिंबीचा देठ अकरा हजार करायचा आहे, सोपी गोष्ट आहे काय? जय श्रीराम. हा झाला अकरा हजार. आता बेरोजगार तरुण तरी एक सुद्धा नाही का नाही? पान टपरीवर सकाळी कोण सुद्धा तरुण भेटत नाही तुम्हाला. सगळ्याला मोदीनं वर्षाला दोन कोटी नोकऱ्या मिळून एक एक लाखाच्या नोकऱ्या मिळाल्या, सगळी नोकऱ्याला जाते. हाय का नाही रे? हाय का नाही? एक सुद्धा नाही. आता त्या साऱ्या बेरोजगार युवकांना जर आपल्याला नोकरी द्यायची असेल तर दुसरा मंत्र आहे, पंतप्रधानांनी कर्नाटकात सांगितला होता, काय? बजरंग बली की. एवढ्या नोकरी लागाय सोपं आहे का बेटांनो? मोठ्यानं बजरंग बली की लागल्या नोकऱ्या.
बाबानो, हिंदुत्वाचं सर्टिफिकेट आम्हा बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे साहेबाच्या शिवसैनिकाला या फडतूस माणसाकडून घ्यायची गरज नाही. आम्ही हाडाचे आणि मूळचे शिवसैनिक आहेत. पण ज्या पद्धतीनं आपला बुद्धिभेद करून ह्या ठिकाणी सगळा कार्यक्रम केला जातोय, मला वाटतंय ह्या सगळ्या गोष्टीला मूठ माती द्यायचं काम येणाऱ्या काळात आपल्या सगळ्यांना द्यायचंय. आणि साहेब, जी माणसं गेलेत, आता उदाहरण सांगतो, भावनाताई गवळी ह्यांच्यावर ईडीची धाड पडली का नाही? जशा शिंदे गटात गेल्या चौकशी. प्रताप सरनाईक ईडीची धाड पडली का नाही? जशा शिंदे गटात गेला चौकशी. अजित दादाचा तर साहेब सत्तर हजार कोटीचा घोटाळा, सहा दिवस आधी पंतप्रधान म्हणले सत्तर हजार करोड का घोटाळा, आणि सातच दिवसात कोणच्या वॉशिंग मशीन मध्ये अजित दादाला धुवून घेतलं मला माहित नाही. पण बाबानो, उपमुख्यमंत्री, मला वाटतं आता ह्या सगळ्या माणसाचा हिशोब करायची एकाच गोष्टीमुळे आलेत. एक, स्वतःचं गबाळ वाचवण्यासाठी ही लोक त्या ठिकाणी तिकडे गेलेत साहेब. ना हिंदुत्व आहे ना काही नाही, फक्त स्वतःचं गबाळ वाचवण्यासाठी ह्यांनी तुमच्यासोबत गद्दारी केली आणि निश्चितपणे ही लोक ह्या गद्दारीचा हिशोब घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. एवढंच वचन मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.